नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आहे दोन हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे एक हजार एकशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक आहे पंधरा हजार एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव, आवक आहे सोळा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती पारनेर, आवक आहे बावीस हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे ऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.